शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. गुळुंचवाडी येथे अंत्यविधी आटोपून घरी निघालेल्या लोकांमध्ये नगरहून येणारा ट्रक घुसल्याने तीन जण जागीच ठार झाले असून अनेक जण गंभीर जखमी आहेत. या ट्रकने महामार्गावर असणाऱ्या आठ ते दहा वाहनांना धडक देऊन मोठे नुकसान केले आहे. जखमींना आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. आळेफाटा पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. स्थानिकांनी महामार्गावर आंदोलन सुरू केले असून अपघातात अनेक जण गंभीर जखमी असल्याने मृत्यूची संख्या वाढू शकते असे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे.
जखमी आहोत गेलेले किती हे विचारा. जखमीचं काय सांगतात, गेलेत किती आता हे आम्हाला अजून माहित नाही. ज्याच्या ज्याच्या त्याच्या गाडीत घेऊन गेले.
तर जागेवर तिघ जण गेले, जखमी चार पाच जण आहे.
बर का आणि रोज रोज येतात.
आणि त्याच्यातले दोघ जण आम्ही ओळखलेच नाही कोण आहे.
ओळखत सुद्धा नाही.
कोण आहे?
आमच्या गावातील एक मोठ्या कुटुंबातील बरं का बाबाजी नाथा भांबेरे यांच्या मैतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडून सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी जो तिलंजलीचा कार्यक्रम करून रस्त्यावरती आले आणि रस्त्यावर येत असताना वरून एक भली मोठी ट्रक आली. ती ट्रक त्या गतिरोधकपासून जी धडधड वाजत आली आणि ह्या पुलावर येऊन नितीन शंक नितीन शिवाजी आहेर यांची गाडी बेल्याकडे पुढे पहिली निघली असताना ती पहिली गाडी त्यांनी ठोकली. ती गाडी पहिली ठोकीत असताना त्याने अनेक मोटरसायकली, अनेक गाड्या ठोकीत ठोकीत जात असताना पहिल्या स्टार्टला आमच्याच गावातील मळगंगा देवीचा पुजारी दत्तात्रय लक्ष्मण गोसावी हा त्या ठिकाणी त्याच्या मोटरसायकलून पडला. त्याच्या मेंदू डोक्यावरून गाडी गेली. तो इसम आम्हाला ओळखू आलेला नाही. त्या शेजारी एक लहान बालक कोणाचा आहे त्याचाही मृत्यू अशा पद्धतीने झाला. आतापर्यंत हा बालक पण सुद्धा त्याच्या
म्हणजे लहान एक बालक पण गेला त्याच्यामध्ये.
तो बाल अजून ओळखला नाही.
डोक्यावरून गाडी डोक्यावरून गाडी गेलेली आहे. तोही बालक ओळखला गेलेला नाही. त्यापुढं सुधीर काशीनाथ गुंजाळ आणि ज्ञानदेव नामदेव कर्डिले ह्या दोन भाविकांना सुद्धा त्या इशीपाशी गाडीची धडक लागून एकाचा पाय मोडला, एकाच्या पायाला लागलेला आहे. त्यापुढं नंदा पाटील व भांबेरे यांना देखील सुद्धा चांगला मार लागलेला आहे. त्यानंतर एक बाई कुठाली ती काय ओळखलेली काय नाहीये. पन्नास साठ वर्षाचं त्या बाईचं वय असेल, ती बाई देखील सुद्धा आम्हाला ओळखलेली नाहीये. जवळजवळ ती बाई माझ्या माहितीप्रमाणे गेलेली असेल असा माझा अंदाज आहे. त्यानंतर आपल्या गावातील बेल्हे गावातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती धोंडीभाऊ सदाशिव पिंगट हे देखील सुद्धा त्या पुढच्या गतिरोधकावर अतिशय सिरियस पडलेले असताना त्यांचा भाऊ राजनाना आणि अनेक काही ग्रामस्थांनी त्याला उचलून त्याला ते दुसऱ्या खाजगी गाडीमध्ये नेऊन उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक लोकांना लागलेला आहे. अनेक लोकांच्या ठाकराचा एक विठ्ठल म्हणून त्याचा एक पाय मोडलेला आहे. अनेक हा आणि ज्याच्या त्याच्या परीनं विठ्ठल
ज्याच्या त्याच्या परीने नेलेत गाडीवर सगळे.
अजून किती हे माहित नाही आपल्याला, ते आम्हाला माहित नाही.
भागवत आणि अजून काही लोकांना थोडंफार लागलेलं असेल ते आम्हाला काही ग्रामस्थांना माहीत नाही. परंतु इथं जे काही मयत पडली होती त्या मयतासाठी पोलीस स्टेशन किंवा आम्ही तुम्ही पत्रकार मंडळी किंवा ॲम्ब्युलन्स गाडीची आम्ही सुविधा वाट पाहत असताना आम्हाला उलट परत शासनाकडून आम्हाला अर्धा ते पाऊण तास पोलीस डिपार्टमेंट असेल, ॲम्ब्युलन्स गाडी असेल, ही सुविधा आम्हाला उपलब्ध झाली गेली नाही. त्यामध्ये आमचा एखादा मृत्यू वाचला गेला असता माणसाचा देह, परंतु गाडी आणि आम्हाला काही सुविधा नसल्यामुळं त्यामध्ये एखादा माणूस आमचा डागू गेला असेल. ही अशी घटना. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे सदुसष्टला हा पूल झाला आहे. माझं सहासष्ट वर्षाचं वय आहे. एवढा भेन ॲक्सिडेंट किंवा एवढा अपघात, एवढी मोठी परिस्थिती आमच्या गुळुंचवाडीवर शोककळा आज प्रथमच ह्या दिवशी म्हणजे आज एकोणीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी या गावावर मोठी शोककळा पसरलेली आहे आणि बायपास व्हावा अशी सर्व ग्रामस्थांची आग्रहाची कळकळीची विनंती.